मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मी मॅडम आपल्या या तुमच्या वसतिगृहाला आलो होतो मी.
बरं सर.
इथे खूप अडचणीच अडचणी दिसल्या. त्या जलदार लवकर आपला जे आपला डॅमेज कंट्रोल नाही केला, पास आउट नाही केला, तर खूप आपला भविष्यात तकलिफी होतील, त्रास निर्माण होईल.
हो. हो.
असं आहे. जे आमच्यावर प्रेम करतात आम्ही त्याच्यावर प्रेम करतो आणि ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्याला आम्ही म्हणजे पिरतो.
हो.
अशा टाईप बघून टाकाल यांना जे बी आपला फ्रूट आपला.
नाही, पण काय काय सांगितलं सर त्यांनी?
नाही, त्यांनी काय नाही त्यांनी नाही नाही, त्यांनी काय नाही सांगितलं.
मी येऊ का मग तुम्हाला भेटायला? हा.
त्यांनी हेच म्हटलं का आम्हाला जेवण वगैरे बरोबर मिळत नाही आणि जे मिळते ते खाऊन होत नाही.
हा.
तर आम्ही स्पॉटवर इथे आलेला होता. आम्ही जसं ऐकून आणि कोणत्या अधिकाऱ्यांना बोलून त्यातल्या आम्ही नाही, आम्ही आपला स्पॉटवर जाऊन काय परिस्थिती आहे हे बघतो, त्यानंतर बोलतो.
हा. बरं.
याच्यात काही अडचणी आले असतील तर त्या आपण डॅमेज कंट्रोल केल्या पाहिजे.
हो. हं.
काय करायचं, अडचणी दूर केल्या पाहिजे ना. आपलं सांगितलं बाबा नियमात हे बसतात, असा असा फूड आम्हाला सकाळी आपला यांना दूध द्यायचं आहे, अंडे द्यायचे आहेत आपला.
देतो ना सर त्यांना.
नाही नाही, जो बी द्या ना, तर काही अडचण नाही ना, पण नियमाने तुमच्या
नाही तर आपण देतोच ना.
डिस्प्ले बोर्ड में.
नियमाने बराबर असेल तो काम करा.
हो, तेवढंच करते ना मी ना. आणि तसंही सर मी तिथे राहत नाही, सगळं त्यांच्यावरच सोपवून दिलं आहे. आणि जो आहे पुरवठादार ज्या पद्धतीनं पुरवत आहे त्या पद्धतीनं त्यांना मिळतच आहे.
त्यानं उद्या नाही पुरवलं तर?
आज फक्त मी आज नाही पुरवलं तर तेच तर ठेकेदारीमध्ये मेस गेल्या. फक्त आपल्या शासकीय मेस 2-3 आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी काही काही टेंडर हा पूर्ण ते यांना दिलाय फेडरेशन वाल्यांना.
हम्म. हम्म.
फेडरेशन हा आपल्याला माल पुरवतो, मान्य कराल का?
हम्म.
आणि तो 5, 10, आज 15 तारीख आली, डिसेंबर महिन्याचा पेमेंट जर सोडायला असेल एखाद्याचा पुरवठाधारकाचा, तो आपल्याला देईल का व्यवस्थित?
बहुत होशियार है भाई.
नाही नाही नाही, तो तुमच्या लुकआउट थोडी झाला.
हा.
उद्या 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 शासनाने तुम्हाला पगार नाही दिला तर तुम्ही आपल्या नवऱ्याला उपाशी माराल का?
हो.
काहून नाही माराल?
नाही नाही सर, पण मी
बस तुम्ही मग आपल्या नवऱ्याला म्हणाल आम्हाला शासनाने पगार नाही दिला तर मी तुम्हाला चारत नाही. असा थोडी होते मॅडम. का कशा बोलते हो तुम्ही? असं बोलायचं नाही तो आपला. मग मी वेगळ्या टाईपनं बोलतो मी. असं आहे, माझी बी खूप आपला अलग अलग टाईपची जबान आहे. म्हणून तो मला सांगायचा मला उद्या तुम्ही या सकाळी मला भेटा.
नाही सर, मी आता गडचिरोलीला आहे. आता आज निघालो तर पोहोचलो तर भेटेनच मी तुम्हाला.
हा हा हा.
हा.
नाही, तुम्ही ते ती लिहून देऊन द्या ना का मी एवढं यातला चार सांभाळू शकत नाही. हा नाही, शासन करेल ना, दुसरी व्यवस्था करेल ना. तुम्ही कशाला आपल्या भानगडीत पडता?
हो हो.
किंवा राजीनामा देऊन द्या नोकरीचा, त्याला का फरक पडतोय? आहे का नाही? ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. जो येईल त्यांना विचारतील जनप्रतिनिधी. आज मी आमदार नसताना दुसऱ्या आमदारांना विचारलं असतं, तुम्ही नाही तुम्हाला दुसऱ्याला विचारलं असताना. आहे का नाही?
ठीक आहे.
आज म्हणून ते पाहून टाकायचा, जो नियमात आहे तो करायचा, चांगला करण्याचे प्रयत्न करायचा आणि काही अडचणी येत असतील तर ते आम्हाला सांगायच्या. बाकी तुम्ही या, मग मी बोलतो तुमच्या बरोबर. बाकी जे बी तुमच्या आपला डॅमेज असेल ते डॅमेज दुरुस्त तुम्ही करून टाका आणि मुलांना चांगला द्या. तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला इथे नोकरी करायची नसेल तर आपला तुम्ही मला सांगा, मी तुझ्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन, तुम्हाला मदतच करीन मी. मला आपला काही आपला अडचणी आणायची असला राहिला असता तर आता जाणलो असतो, काय अडचण नाही आहे. पण मी त्या पद्धतीतला माणूस नाही. मी कोणाला अडचणी आणत नाही, प्रत्येकाला संधी देतो मी.
ठीक.
असं आहे. आपण इथे आला, इथे बघितलं आम्ही. आता याच्यात आपल्या ज्या खाद्यामध्ये असतील, राहण्याच्या याच्यात असतील, साफसफाईमध्ये असतील, आता 7 दिवसात करा.
हं.
पुढच्या रविवारी, शनिवारी, रविवारी, सोमवारी 3 दिवसापैकी एक दिवस मी येथे येईन मी.
हो सर. हो.
तुमच्या काय अडचणी ते आम्हाला सांगा का सर आम्हाला असं असं मदत करा. आमच्या अधिकाऱ्यांना सांगा स्टाफ कमी आहे, हा आहे तो आहे, का वसतिगृह बंद करायचं आहे, चालू करायचं आहे, बाहेरचे भरावचे आहेत काही विद्यार्थी बी काय करायचे, तो सगळं आम्ही मदत करू.
हो, ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक, ते बघून टाका जरा.
हो. हो.
यापूर्वी वसतिगृहाच्या आम्हाला 3-4दा तक्रारी आल्या आणि मी बघितल्या, त्यांच्यावर बोललो पण. आज मी आपला कार्यालयात असताना वसतिगृहाची मुलं आले, त्यांनी आपल्या अडचणी सांगितल्या. आता कोणाला अडचणी येत असतील, कोणाला आपला काही अडचण होत असेल तर ते जनप्रतिनिधीला सांगतात. तर आम्ही म्हटलं बाबा आज रविवार दिवस आहे आणि आजच्या तुमच्या खाद्य काय आहे? तर त्यांनी म्हटलं का सकाळी आम्हाला 2 अंडे पाहिजेत, दूध पाहिजे, त्यानंतर आपला कडधान्य पाहिजे, त्यानंतर जेवण पाहिजे, जेवणामध्ये पोळ्या पाहिजेत, वरण पाहिजे, भाजी पाहिजे, भात पाहिजे, त्याच्यानंतर आणखीन त्याच्या का सलाद वगैरे जो बी असेल, आणि सायंकाळी फळं पाहिजे, सायंकाळी नॉनव्हेज आपला जेवण असते इथे, मटन किंवा चिकन जो बी त्यांच्या असेल, आता मला तेवढी माहिती नाही, ते इथल्या अधीक्षक आल्याच्या नंतर त्या कळवतील. तर ही बघण्याकरता का परिस्थिती काय आहे, साफसफाईची परिस्थिती काय आहे, राहण्याची परिस्थिती काय आहे, हे बघण्याकरता आम्ही इथे आलो. त्या ठिकाणी आपला सर्वच ठिकाणी उणिवा दिसून आल्या. जेवणामध्ये कढी बनलेली आहे, आलू भात बनलेला आहे, त्यानंतर साफसफाई बराबर नाही, विद्यार्थ्यांना राहण्याकरता ज्या रूम आहेत त्या रूममध्ये आपला बेड एकाला एक चिपकून आहेत, त्याचे आपला बेड म्हणा, चादर म्हणा, ब्लँकेट म्हणा, हे स्वच्छ नाही, रूममध्ये दुर्गंध येतो. तर अशा ह्या अडचणी आपला दिसून आल्या. वॉशरूम वगैरे जे आहेत याच्यात काही अडचणी आहेत हे दिसून आल्या. आम्ही अधीक्षकावर गोष्ट केला आणि त्यांना 7 दिवसाचा वेळ दिला का 7 दिवसात तुम्ही ह्या अडचणी दूर करा आणि चांगले जे नियमानुसार आहे, जे तुमचे सप्लायर आहेत त्यांच्याकडून ते खाद्यपदार्थ घ्या आणि आपला विद्यार्थ्यांना बरोबर द्या. आजच्या विद्यार्थी हा आपला उद्याच्या भविष्याचा भाग, या देशाचा भाग्यविधाता आहे, तो आमचा बेस आहे, तो आमचा पाय आहे. आणि हे जे मुलं आहेत हे सर्व मुलं गोरगरिबांची मुलं आहेत.
त्यांना सुविधा देणे शासनाच्या आणि शासना जनप्रतिनिधीच्या काम आहे. शासनाच्या जनप्रतिनिधीने त्याकडे लक्ष ठेवल्या पाहिजे. शासनाने जे ते कंत्राटदार आहेत त्यांनी बराबर पुरवठा केला पाहिजे. हे सर्व आपला एक सिस्टम आहे आणि या सिस्टमनुसार तो चालल्या पाहिजे. परंतु इथे काही त्रुट्या दिसल्या आहेत, त्या आम्ही सांगितल्या आहेत आणि आम्ही त्यांना ही पण वॉर्निंग दिली का 7 दिवसात हा डॅमेज कंट्रोल करा. हा डॅमेज जर तुम्ही सुधारवला नाही तर पुढं भविष्यात यातला खूप आपल्या अडचणी येतील, हे आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.